बघा इथं असं डोंगर आहे आणि सगळं डोंगराचं पाणी सगळं इथनं येत आहे. आणि ही जे भरतीला भरती होण्यासाठी जी पोरं पोरी आहेत हे असे पाण्यातनं बघा बदाबदा चालत चालले आहेत. पाणी सगळं उडा लागले, पायसुद्धा घसरण्याची शक्यता आहे. मी पण आता या पाण्यातनं चाललो आहे, पॅन्ट सगळी भिजणार आहे आता. तर ट्रेकिंगला पण मित्रांनो जीवनात एकदा आलंच पाहिजे. नमस्कार माता बंधूंनी भगिनीनो, मित्रांनो आणि भावांनो, दादा गावड्याचा सगळ्यांनी साष्टांग नमस्कार. तर आज मला सकाळ सकाळी पहिलं भाडं लागलं आहे, तुमची जर माहिती सांगा.
नमस्ते, मी Rajkumar Biradar, N I S coach आहे. जयसिंगपूरमध्ये माझी स्पोर्ट्स अकॅडमी आहे. आम्ही अ, सध्या तमदलगे येथे हिल ट्रेकिंगला आलेलो आहोत.
तर यांची बघा मित्रांनो अकॅडमी आहे आणि त्यांच्या अकॅडमीमध्ये की नाही पोरं आहेत. सध्या किती पोरं आहेत?
दीडशेच्या आसपास मुलं आहेत.
दीडशे आसपास पोरं आहेत. म्हणजे ही आर्मीला पण जातात आणि मिलिटरी पण जाऊ शकतात
होय, आणि स्पोर्ट्स पण करतात,
आणि स्पोर्ट्स पण आणि पोलीस भरती पण होऊ शकतात.
पोलीस भरतीसुद्धा करतात.
तर आर्मी होऊ जाऊ शकते, मिलिटरी जाऊ जाऊ शकतात, स्पोर्ट्स करू शकतात, पोलीससुद्धा भरती होऊ शकतात. तर आज सकाळ सकाळी मला यांचं पहिलं भाडं आलं, मी पण लवकर आलो आहे आणि आता आम्ही चाललो आहे ट्रेकिंगला. तर चला आनंद घेऊया आपण सकाळ सकाळी ट्रेकिंगचा. हे मोरा आता मोर तिकडं आवाज दिला बघा माया करून, एकदाच ओरडला की. आणि इथं बघा असं डोंगर आहे बघा मित्रांनो, आणि हिरवळ अशी जबरदस्त आल्या का नाही, काय खतरनाक. इथं बघा मागणं का नाही नऊ दहा वाजता मेंढरं सुद्धा येतात, मेंढरं शेरडं मसरं बी येतात चरायला, गाया पण येतात. गाई गाई म्हणायच्या, गाया नव गाई गाई गाय. तर आता बघा चालत चालत ट्रेकिंगला सुरुवात झाल्या. आणि ही बघा भारताची भावी पिढी जी देशाला घडवणार, कोण मिलिटरी भरती होणार, कोण पोलीस भरती होणार, कोण ट्रेकिंगमध्ये जाणार. तर चालत चालत चाललो आहे बघा आता. आणि त्या तिकडे बघा डोंगरावर बी दिसतात काय माणसं, हो काय दिसणार की तर तिकडे बी आहेत बघा लोक. आणि सगळी दर रविवारी येतात बघा मित्रांनो. आणि कमीत कमी सर सर किती एक वीस किलोमीटर तेवढं ट्रेकिंग, एक दहा किलोमीटरचं ट्रेकिंग असतोय. आणि आज मला पण संधी मिळाली ट्रेकिंग म्हणजे काय बा कसं करतात काय करतात बघायला. आम्ही मी पण मिलिटरी जाणार होतो आर्मीत, तर उंची नाही हो, पाच फूट चार इंच, पहिल्या दणक्यात बाहेर. काय इच्छा असून उपयोग नाही, सगळं अनुकूल लागतंय आणि मेहनत लागते. अरे यार पडतो आता. तर आता पुढचा नजारा दाखवतो तुम्हाला. आणि बघा इथं असं हिरवगार जंगल आणि सगळीकडं हिरवळ आहे. आणि ह्या जंगलात बघा मित्रांनो बिबट्या सुद्धा आहे, बिबट्या. आणि सगळी असं जंगलचे जंगल आहे, मोठी मोठी झाडं आहेत. आणि पाऊस पडलाय की नाही, पाऊस झालाय त्यामुळे सगळं असं हिरवगार झालंय बघा. आणि ह्या जंगलात आम्ही आता चालत जाणार आहे. ही पोरं तर लई चालत्यात म्हणा, मला काय चालायला जमते नाही, बघूया प्रयत्न करूया आपण. आणि सगळीकडे हिरवंगार जंगल आहे आणि ह्या जंगलात ट्रेकिंग आहे आणि डोंगरात आपल्याला जायचं आहे बघा. आणि इकडं बघा असं ह्यो मोठा आहे, मोठा डोंगर आहे, डोंगर लय मोठा आहे ह्यो. आणि ह्या इकडे पण बघा सगळीकडं. तर ह्या इथं बघा मित्रांनो जो तलाव आहे त्याबद्दल हे मामा मा माहिती.
म्हणजे पूर्ण माहिती नाही, पण शाहू महाराजांच्या कृपेनं हा तलावाचा मेंटेनन्स आणि त्या काळी त्यांनी त्याला जोपासलं होतं आणि त्याचं तलावाची रूपरेषा तयार करून बांधबिंद बांधून या जवळच्या सगळ्या परिसराला, उसाला, गावासनी पाणी मिळावं या योजनेने त्यांनी ते तलाव तयार केलेला आहे.
तर बघा मित्रांनो, छत्रपती शाहू महाराजांची ही पुण्याई आहे आणि ज्या शाहू महाराजांनी जो तलाव निर्माण केला, ज्याची बांधणी केली, त्या तलावाकडे आपण जाऊया आता चला. आणि इथं असं घसारटे आहे, घसारटे पाय घसरायला लागल्यात. आणि पोरं कुठे गेली की ती पोरं लई लांब गेली. अबा बाबा तिकडे गेली पोरं ते, मी मागं राहिलो व्हिडिओ करायला हातात. तर ह्यो आहे बघा तलाव मित्रांनो, भला मोठा तलाव. त्या मामाने माहिती सांगितल्याप्रमाणे शाहू महाराजांनी हा तलाव बांधला आहे. तर बघा ही गोष्ट माहीत नव्हती पण आता माहीत झाली. आणि भरपूर असं पाणी आहे ह्या तलावात आणि डोंगरात जे काय पाणी येतं आहे ते सगळं इथं जमा होतंय बघा मित्रांनो. आता पोरं आपली बघा पुढे गेल्यात, पाणी साचलंय आणि पाण्यातनं सगळं रस्ता वाट शोधत चाललोय आम्ही.
राड रिपीट.
आणि रॅड रिपीट झालेत कपडे.
तर बघू शकता मित्रांनो,
आणि चला की ह्यो पण भाऊ आहे बघा,
लाईक करा,
लाईव्ह करा, लाईव्ह करतो आणि
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
आणि आणि माझा बघा मित्रांनो फर्स्ट डे फर्स्ट शो आहे, त्यामुळे हाऊसफुल चालू आहे आपला सगळा कार्यक्रम. आणि राडबीट झाल्या, हातात चप्पल पाळी येणार आहे माझ्या, आता चप्पल सगळं अडकल्यात, मी चप्पल आता हातात घेतो आणि एपराईट एपराईट करता आपण जाऊया. तो व्हिडिओ पे लगे रहो. अबा बाबा किती मोठा बिडूक आहे बघा, हवा यो मोठा बिडूक. हे बेडका भैरे, हे बेडका भैरे कुठं आहे? हवा इकडे बिडूक आला दिसालाय काय? हो पाण्यात गेलाय बघा यो. आणि सगळे भिवून पळायला लागले बघा. इथं बघा, इथं बघा, पाहिजे का संध्याकाळी स्नॅकला? हा बघा किती मोठा बघा बिडूक बाबा पवायला चाललाय, मोठा मोठा बिडूक आहे बघा पाण्यात. हे बघा दांडका बघा पवा लागला ह्यो बी. हे थांब की थांब बस, पवा लागला बस, त्याला काय करू नको. पाण्यात पोहण्याचा आनंद घ्यायला लागलाय तो पण. इकडं तिकडे तिकडं इकडे इकडं तिकडे चाललाय बघा तो किती मोठा आहे बघा, ड्राऊन ड्राऊन करतोय. आणि मित्रांनो पावसाचे एक वैशिष्ट्य आहे, ज्यावेळी ही पिवळी बेडकं येतात त्यावेळी शंभर टक्के पाऊस भरपूर पडतोय. आणि आम्ही बघा एवढ्या उंच अशा डोंगरावरून पोचलोय. ती पोरं बघा पुढे चालत चालत चालल्यात, त्यांच्या मागं मागं मी आहे. आणि सगळीकडे असं हिरवं उगवल्या आणि उंचच्या उंच असा डोंगर आहे बघा. आणि तिकडे मोर म्याव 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 करायलाय.
हे बघा, सगळा नजारा दाखवतो. सकाळची चिमणी चिव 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 करायला. आणि बघा, ही सगळी छत्रपती शिवाजी महाराजांचं मावळं आहेत. आणि ही सगळीजण बघा असं डोंगर चढायला लागल्यात. आणि सगळ्यांच्या पायात बघा मित्रांनो बूट आहे, चप्पल आहे, काय काय आहे. कारण माझ्या पायात काय नाही, मी बिन चप्पल चालत चाललो आहे. कारण चप्पल असं राड लागल्या, चप्पल घालून चाला येत नाही. तर बघा असं डोंगरावर सगळी पोरं चालल्यात, सगळी चालत, मी पण चाललो यांच्याबरोबर. आणि भला मोठा असा डोंगर आहे बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. हा काय आहे, कसला विषय हार्ड आहे माहिती आहे काय. आणि ती पण बघा मागं पोर राहिल्यात. कमान गाईज, कमान, लगे ना, चला या या लवकर. आलो रे पोरांनो, आलो आलो. आवाज ऐकू येतोय काय? चला बघा, जंगल उठवायच आपल्याला. आणि बघा ही सगळी पोरं चालत चालत चालल्यात. खडा असा डोंगर चढ आहे आणि मी बी यांच्या मागं मागं चाललोय. बघा दगड बिगड आहेत असे. अगा I I I I I I I I. अजून किती किलोमीटर जाणार कोणास ठाऊक. आय ह्यो बघा, ह्यो बघा हिरो. हे ढेंची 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 ढेंकी ढेंकी चिक ढेंकी चिक. हो कोणीकडे कसं जायचं आहे?
असं बघा, इकडं असं जाऊन तिथे एक मंदिर आहे, ते मंदिरातलं दर्शन घेऊन
हां,
कॉम्पिटिशन.
असं तिथनं खाली उतरायचं आहे.
तर बघा मित्रांनो, तिथे मंदिर आहे.
टोटल आपलं ट्रॅकिंग बारा किलोमीटरच होतंय.
बारा किलोमीटर होतंय असं सर सांगायल्यात. आणि ह्यो बघा डोंगर असा, आणि सगळी पोरं बघा इथे आल्यात ट्रॅकिंगला.
इथं इथं कॉम्पिटिशन चालू आहे, इथं कॉम्पिटिशन, इथं
कॉम्पिटिशन
आणि इथं काय ही इथं काय टॅव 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 काय चालू आहे यांचं, चालू दे.
साऊंडचे कॉम्पिटिशन चालू आहे.
आणि बघा हे हे सगळं असं डोंगर आहे. आणि मी सुद्धा पहिल्यांदाच आलो आहे. आणि ही बघा मागं ही हे बारकं पोरगं सुद्धा आलंय बघा, सरांचं पोरगं हे सुद्धा चालत यायला लागलं या खिंडीतनं. आणि ती बघा तिकडे मागं दिसतात का पोरं, हे शिस्तात या. आणि नौजवान, भारत के नौजवान. आणि ती बघा तिकडे वर आहेत बघा पोरं, ती एकदम डोंगरात ती किती मागं आहेत बघा. आणि मला काय चाला येईन झालं कारण शिस्तात जायला पाळी आल्या, पाय घसरायला लागल्यात.
तुमचं ब्लॉगचं नाव सांगा हो.
चप्पल आणलोय खरं काय चालाय ना, चप्पल ना चप्पल सगळं भिजायला लागल्यात.
शूज आहे वाटतं.
तर बघा हे अशी झाडं आहे तिथं, आणि झाडातनं असं वाकून जायची पाळी यायला लागल्या. आणि ही बघा बोराची झाडं आहेत बघा, बोरं बोरं जंगली बोराची झाडं आहेत बघा हे. आणि असं खाली वाकून चालत जायला लागतंय. भरपूर मोठं असं जंगल आहे. ही प्रेर प्रेरणा मिळते मित्रांनो फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळे ही सगळ्या मुलांना प्रेरणा मिळते.
तर बघा मित्रांनो, अशा अवघड चालाय येत नाही अशा जागेतनं चालत चालू आहे. आम्ही एकटाच आहे बघा मित्रांनो, बिन चप्पलचं चालत चालू आहे, पाया चप्पल नाही काय नाही. हे बघा, हे बघा, बिन चप्पलचं चालत चालू आहे आणि पाय घसरायला लागल्यात. चप्पल आणलोय मी, तर झालंय कसं ते चप्पल भिजल्यामुळे काही चालाय ना. आणि बघा हे डोंगर डोंगर असं सगळं आहे काट्या कुट्यातनं, आणि अडचणीतनं असं खाली वाकत काटत काटे झाडं आहेत. हे बघा हे सगळा नजारा. आणि माझी इच्छा आहे मित्रांनो, विनंती की तुम्ही पण असं ट्रॅक तेन केला पाहिजे. आणि ही सगळी दगडावर हिरवळ चढल्या पावसानं, आणि सगळा असा ट्रॅक केला पाहिजे बघा मित्रांनो. तर हे बघा, हे सर आहेत आणि हे एकदम मोरं आहेत, आणि ह्या दगडात धोंड्यातनं असं पाण्यातनं रस्ता काढत यायला लागल्यात. आणि ह्या सुद्धा पोरी पण बघा यायला लागल्यात ह्या दगड धोंड्यातनं पाण्यातनं, आणि खळ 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 डोंगराचं पावसाचं पाणी यायला लागलंय. बघा इथं असं डोंगर आहे आणि सगळं डोंगराचं पाणी सगळं इथनं येत आहे. आणि ही जे भरतीला भरती होण्यासाठी जी पोरं पोरी आहेत हे असे पाण्यातनं बघा बदाबदा चालत चालल्यात, पाणी सगळं उडा लागले, पायसुद्धा घसरण्याची शक्यता आहे. मी पण आता या पाण्यातनं चाललोय, पॅन्ट सगळी भिजणार आहे आता. तर ट्रेकिंगला पण मित्रांनो जीवनात एकदा आलंच पाहिजे. तर असं बघा हे पाण्यातनं सगळेजण चालल्यात आणि ट्रेकिंगचा भरपूर आनंद घ्यायला मिळायला लागलाय. इथं बघा पाण्यात डबकं साचल्यासारखं आहे, तिथं बघा ती पोरं गेल्यात, शिस्तात शिस्तात पाय घसरत्यात. आणि इथं सगळी बघा आता ही चालत चालत कुठनं कुठनं आलंय काय कळणार. इथं जरा बांध घातलाय पा पाणी थांबण्यासाठी, बारकासा बांध आहे इथं. आणि ही सगळी बघा पोरं जमल्या तिथं.
टॉपचा विषय.
फिरायला लागलोय डोंगरा डोंगरातनं, रस्ता बघा मिळना झाला या, चालून चालून पाय दुखायला लागल्या ती, आता कुणीकडे जायचं काय कळना झालं या. तर बघा मित्रांनो, ही आपली सगळी गँग, हे आहे सर. आणि हे असं दर रविवारी पळत्यात म्हणा दना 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 या डोंगरातनं, आणि आज चालत आलोय. माझं पाय आता लागल्यात दुखायला. आणि कमीत कमी बारा तेरा किलोमीटरचा ह्यो डोंगरचा ट्रे ट्रेक आहे, ट्रेक प्रवास आहे. आणि उगाच आता ऊन नाही म्हणून काय वाटेना, आणि हिरवळ आहे सगळे, जरा गार वारं आहे, त्यामुळं काय वाटेना झालंय. आणि सगळी पोरं बघा, असे तुम्हाला दाखवतो, ह्यो असं डोंगर बघा, ह्यो ह्यो बघा ते डोंगर दिसायलाय काय, ह्यो असा ह्यो डोंगर आहे सगळा. आणि असं आम्ही फिरून शान इथं पण चालू आहे आता. आणि आता असं फिरून शान आता काय रस्ता गावतोय नाही कुणास ठाऊक. सर आ, हमारे सर आगे हैं, वो हमको रास्ता दिखाएंगे. जब सर आगे चलते हैं तो सब प्रजा पीछे पीछे से उनके जाएंगे और रास्ता ढूंढते हुए हम सब हमारी मंजिल तक पहुंचेंगे. तर दोस्तांनो, माझा इथं ब्लॉग मी इथं थांबवतो. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, काय करायचं करा. आणि लवकरात लवकर माझ्या यूट्यूबचे चॅनल माझं मॉनिटाईज होऊ दे. तर तुम्ही जर माझं यूट्यूब चॅनल बघितलं, फेसबुकचं चॅनल बघितलं तर माझं चॅनल मॉनिटाईज नक्कीच होईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
अहो, हे राहिले की.